नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. मागच्या व्हिडिओमध्ये मी असं एक युक्तिवाद मांडलेला होता की कितीही मनामध्ये असलं तरी देखील अमेरिका लक्ष्मण रेषा ओलांडणार नाही. ही लक्ष्मण रेषा कुठची होती, तर इराणकडे असलेल्या समृद्ध युरेनियमच्या साठ्याची. ही शंका जोपर्यंत साधार आहे की इराणकडे काही ना काही प्रमाणामध्ये समृद्ध युरेनियमचे साठे आहेत, ते कुठे दडवलेले आहेत माहिती नाही आणि त्याच्यामुळे कुठच्याही अज्ञात स्थळ आपण जिथे कुठे हल्ला करू तिथे जर का अशा प्रकारे साठे ठेवलेले असतील तर ती जी धूळ उडेल त्याच्यामधून जो किरणोत्सर्ग होईल त्याच्यासाठी अमेरिकेला जबाबदार धरलं जाईल. ही जी साधारण भीती अमेरिकन राज्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे त्याच्यामुळे ते फायनल पाऊल कधी उचलणार नाही. शेवटचं पाऊल ज्याला म्हणतात ते शेवटचं पाऊल त्यांच्या दृष्टीने असेल. अली खामेनी यांनी राज्य सोडून निघून जावं ही त्यांची इच्छा असेल, तिथे त्यांना स्वतःचं बाहुलं प्रस्थापित करायचं असेल ती सुद्धा इच्छा असेल, पण तरी सुद्धा ज्या प्रकारे त्यांनी बांगलादेशामध्ये हातपाय आपले रंगून घेतले तसा प्रकार इराणमध्ये त्यांना करता येणार नाही आणि त्याची अनेक कारण मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला विशद केलेली होती. तेव्हा अमेरिकेला जर का हे आधीच माहिती आहे की आपण हे काही करू शकत नाही, मग ते हे सगळं नाटक कशासाठी घडतं? म्हणजे निदर्शनं जी झाली ती उत्स्फूर्त होती, स्वाभाविक होती, जनतेच्या अडचणी आहेत, ते रस्त्यावर आले, तिथले दुकानदार रस्त्यावर आले, ही सगळी गोष्ट मान्य आहे. पण ज्या प्रकारे त्याला प्रसिद्धी दिली जाते, अमेरिकेकडून तंबी दिली जाते की कुठच्याही परिस्थितीत निदर्शकांवर गोळीबार होता कामा नये, ही जी रेडलाईन अमेरिकेने दिलेली आहे, या सगळ्याचं कारण काय? एकंदरीत प्रचार आणि असा फुगवटा तयार केलेला आहे. बरं, अमेरिकेने एकदा ठरवलं म्हटल्यानंतर सगळी माध्यमं जी आहेत ती त्याच्या मागे जात असतात, त्यांना एक नॅरेटिव्ह मिळतो आणि तो तयार नॅरेटिव्ह असेल तर तो प्ले करणं फार सोपं असतं. त्याच्या मागे कुठेतरी आपण आपली बुद्धी वापरावी असा कुठे प्रयत्न झाल्याचं दिसत नाही. म्हणून ही जी गोष्ट आहे ती संशयास्पद आहे असं मी म्हटलं, पण ती केवळ संशयास्पद आहे असं नाही. म्हणजे कसं असतं की धरून चला तुम्ही की हा सगळा प्रचार उभा करायचा आणि त्याच्यासाठी इस्रायलचे काही लोक आत गेलेले आहेत, पाकिस्तानचे गेलेले आहेत, खर्च आहे तो खर्च कुठे ना कुठेतरी त्यांनी भरून दिलेला असणार आहे. आणि मग हा सगळा आणि शिवाय मीडिया डमडम डमडम वाजवण्यासाठी त्यांना काही ना काहीतरी हातावर दक्षिणा द्यावी लागते, अनेक विचारवंत आहेत त्यांना दक्षिणा मिळते. हे सगळा खर्च कशाला करायचा? हा सगळा खर्च जो आहे तो काही मिलियन डॉलर्स आहे का एखादा बिलियन डॉलर्स आहे याची आपल्याला एस्टिमेट काढता येणार नाही. पण हा खर्चच मुळात अमेरिका का करते आहे हा प्रश्न माझ्या मनामध्ये सतत आला. आणि मग लक्षात आलं की कशा प्रकारे तिथलं राजकारण चाललेलं आहे. म्हणजे एखादा जो प्रदेश असेल त्याच्यामध्ये एक बागुलबुवा निर्माण करायचा. बाग आपण सांगतो ना लहान मुलाला, बाहेर जाऊ नकोस, बघितलंस तिकडे बागुलबुवा उभा आहे, तिकडे बुवा उभा आहे, तू काही केलंस की तुला उचलून घेऊन जाणार, असं आपण लहान मुलाला म्हणतो. तसे हे अमेरिकन हे राज्यकर्त्यांना सांगतात, बघा अमुक केलं नाही तर इराण बसलेला आहे, इराण तुम्हाला नष्ट करण्यासाठी टपून बसलेला आहे आणि त्याच्याकडे समृद्ध युरेनियम आहे. ही जर का भीती घातली गेली असेल ते कोणाला घालणार भीती? भीती घालणार अर्थातच मध्य पूर्वेतल्या देशांना, मिडल ईस्ट सगळा जो अरेबिया जो सगळा पेनिन्सुला आहे त्याच्यामध्ये, पेनिन्सुला म्हणण्यापेक्षा सुद्धा सौदी अरेबिया, जॉर्डन वगैरे सगळे जे देश एकत्रित आपण ज्याला कटिबंध म्हणून पाहिजे, तर त्यातले जे लोक आहेत, त्यातले जे राज्यकर्ते आहेत त्यांना भीती दाखवायची, बघ तो येऊ शकतो. आणि तो येऊ शकतो म्हणजे काय, तर त्याच्यापासून संरक्षण हवं असेल तर तू मला प्रसन्न कर. ते ट्रम्प म्हणतात ना, he did not please me, म्हणजे ह्यांना जो प्रसन्न करेल त्याच्यावरती ते वरदहस्त ठेवतात. आणि वरदहस्त ठेवतात म्हणजे काय, तर ते सांगतात की हा ठीक आहे, तुला अमेरिकेचं संरक्षण हवंय का, हरकत नाही, तू असं कर, माझ्याकडून शस्त्रास्त्र विकत घे. त्यांना प्रसन्न करण्याचा मार्ग तो आहे, त्यांच्याकडून शस्त्रास्त्र विकत घ्या, त्यांचे क्रिप्टो विकत घ्या. एक वेळ ते अध्यारुत जे काय क्लॉजेस आहेत ना ते एक वेळ आपण बाजूला ठेवू, पण हे उघड उघड तुम्हाला दिसत नाही का की संपूर्ण मध्य पूर्वेला टांगणीला लावलेला आहे. शिंक्या म्हणतो आपण, शिंक्याला बांधून ठेवलंय तसं झालंय. त्यांच्याकडे सुरक्षेचे दुसरे मार्ग नाहीत. मग सुरक्षेचा मार्ग काय, तर त्यांच्याकडून शस्त्रास्त्र विकत घ्या. म्हणजे बाकी सगळी इन्व्हेस्टमेंट करा म्हणून ते सांगतायत ते वेगळेच. कतारनी आणि सौदी अरेबियानी काय कोणी सगळे मिळून काहीतरी 1.5 ट्रिलियन वगैरे काहीतरी ते 5 देशांचा दौरा केला होता ट्रम्पनी, तुम्हाला आठवत असेल. ते सगळे तर लुटून नेलेलेच आहेत. तेल विकून जे काय डॉलर येतात ते यांच्या कर्जरोख्यात घालायचेच आहेत. त्याच्यावर काय तर हे शस्त्रास्त्र विकत घ्या. म्हणजे आता दोन लॉबीज त्यांच्या खुश झाल्या. एक लॉबी कुठची खुश झाली तर फायनान्शियल इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स, म्हणजे जे काय पावलं ते उचलतायत डॉलरच्या संदर्भाने, त्याच्यामधून जी बँकिंग सगळं त्यांचं जे क्षेत्र आहे आणि फायनान्स एकंदर मॅनेज करणार ते सगळे लोक भयंकर खुश आहेत. आता ट्रम्प जे काय करतोय त्याच्याने त्या रपारप रपारप ओरपण्याचं काम चाललेलं आहे. मी तुम्हाला दुसरं पण सांगितलं की असे काही सरकारी एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स निघतात की त्याच्या आधी स्टॉक पडतो, मग कोणीतरी खरेदी करतं आणि सरकारी घोषणेनंतर स्टॉक पक्कन वर जातो. म्हणजे त्याच्यामधून सुद्धा पैसा काढायचं काम चाललंय, फ्युचर्स मधून, ऑप्शन्स मधून, जे काय म्हणाल ते सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यावरती सगळे सामील आहेत, केवळ रिपब्लिकन नाही, डेमोक्रॅट्सना सुद्धा त्या टिप्स दिल्या जातात. चिडी चूप, कोणी जास्त बोलायला तयार नाही आज ट्रम्पच्या विरोधामध्ये, कोणी नाही. ह्यांना मध्य पूर्वेच्या लोकांना काम दिलेलं आहे की आमची शस्त्रास्त्र विकत घ्या. तीच परिस्थिती भारताची करायची आहे, लक्षात ठेवा. आणि भारत आपण स्वतःला दासी म्हणून घ्यायला तयार नाहीये, हाच फरक आहे. म्हणून आता काय झालेलं आहे तर नवीनच आलेलं, पण म्हणजे ते आधी 50% तर टेरिफ होताच, आणखी 25% टेरिफ लावला. कशासाठी? तर इराणसाठी. तर इराणचा आणि भारताचा काय संबंध आहे? भारत तर इराणकडून तेल सुद्धा घेत नाही विकत. मग इराणवरती असंच आपलं त्याला म्हणतात ना वड्याचं तेल वांग्यावर, तसं भारतावरती अजून 25% टेरिफ चढलेला आहे. शस्त्रास्त्रांची कथा जी आहे ती तुम्हाला कदाचित खोटी वाटेल, म्हणून तुम्हाला आता गंमत सांगते. लेटेस्ट बातमी काय आलेली आहे तर जर्मनी ही अमेरिकेकडून शस्त्रास्त्र खरेदी करणार. कशासाठी खरेदी करणार आहे? तर ती ग्रीनलँडमध्ये डिप्लॉय करायची. ग्रीनलँडच्या सुरक्षेसाठी जर्मनी अमेरिकेकडून शस्त्रास्त्र विकत घेणार आणि ती ग्रीनलँडमध्ये डिप्लॉय करणार. कशासाठी? ग्रीनलँडची सुरक्षा कोणाकडून व्हायला पाहिजे? ग्रीनलँडला धोका कोणाकडून आहे? तो धोका अमेरिकेकडून आहे. म्हणजे बघा, कळलं का की मी येतो आणि मी ती भूमी संपादन करतो, आता आक्रमण करतो, ही भीती दाखवायची. मग काय कराल तर त्या भूमीत माझे शस्त्रास्त्र नेऊन ठेवा तुम्ही, त्याच्यासाठी पैसे इथे म्हणतो ना प्रसाद चढवा, अशी अवस्था आली. त्यामुळे तुम्हाला जर का खोटं वाटत असेल मध्य पूर्वेची अवस्था काय आहे, इराणचा बागुलबुवा दाखवून पैसे लपा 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 चाललेत अमेरिकेकडे. तुम्हाला माहितीये का आता या वर्षी 2025 साली अमेरिकेचा GDP 2.4 वगैरे काहीतरी झालाय. म्हणजे गेल्या त्याच्या आदल्या वर्षापर्यंत 1, 1.2 वगैरे असा कुठे तो दुप्पट झालेला आहे, लक्षात ठेवा. Don't underestimate Trump. ते जे काय करतायत त्यांनी अमेरिकेचा बाजा वाजणार आहे तो वेगळा, पण तो असा नाही वाजणार आहे. ते काही ना काहीतरी तिथे उद्योग करून दाखवतायत.
ही गोष्ट आपल्याला विसरता येत नाही. जर्मनी शस्त्रास्त्र विकत घेणार अमेरिकेकडून आणि ती डिप्लॉय करणार ग्रीनलँडमध्ये. कशासाठी? तर ती अमेरिकेच्या विरोधात वापरण्यासाठी. तर ह्याच्यापेक्षा मोठा विरोधाभास, उपहास या सगळ्या सिस्टीमचा काय असू शकतो मला कळत नाही. आणि म्हणून म्हणते की तो ट्रम्प असा इनमिन तीन म्हणतो आणि सगळे पळत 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 त्याच्या मागे जातात. ही सगळ्यात शेवटची वस्तुस्थिती आहे. त्यांना कुठल्याही गोष्टीमध्ये कसलंही गांभीर्य नाही, त्यांना कुठूनही पैसा उभा करायचा आहे आणि तो पैसा उभा करण्यासाठी मोदी जोवर सहकार्य करत नाहीत तोवर तो मोदींना जोडत राहणार आणि मोदी त्याला भीक घालत नाहीत. बाकी सगळे भीक घालतायत त्यांच्या त्यांच्या कुवतीप्रमाणे त्यांनी काय ठरवलेलं आहे त्यानुसार गोष्टी होतील. असो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्यात. नमस्कार.